नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सेवेसाठी ठोस पावले, जिल्ह्यात मिळणार नव्या एकशे आठ रुग्णवाहिका आणि वैद्यकीय अधिकारी. राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आरोग्यमंत्र्यांशी थेट भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधत मिळवले आश्वासन. नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सुविधांना चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलत राज्याचे कृषीमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज अचानक जिल्हा सामान्य रुग्णालयाला भेट दिली. त्यांनी विविध कक्षांची पाहणी करून रुग्णांसोबत संवाद साधला आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून आरोग्य व्यवस्थेची माहिती घेतली. यावेळी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी एकशे आठ रुग्णवाहिकांच्या वारंवार नादुरुस्त होणाऱ्या समस्येवर तातडीने लक्ष घालून राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर यांच्याशी थेट भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधला. त्यांनी नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यासाठी नव्या एकशे आठ रुग्णवाहिका त्वरित उपलब्ध करून देण्याची मागणी केली. या मागणीवर तांत्रिक अडचणी दूर झाल्याची माहिती देत आरोग्यमंत्र्यांनी लवकरच सकारात्मक कार्यवाहीचे आश्वासन दिले. तसेच उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालयांमधील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांबाबतही मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी आरोग्यमंत्री यांच्याशी चर्चा केली. यावरही लवकरच भरती प्रक्रियेस सुरुवात होईल, असे आरोग्यमंत्र्यांनी सांगितले. मंत्री कोकाटे यांनी अपघात कक्ष, शस्त्रक्रिया कक्ष आणि प्रसूती कक्ष यांची पाहणी केली. त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून औषध साठ्याची माहिती घेतली व गरज भासल्यास तातडीने औषधे पुरवण्याचे आश्वासन दिले. जिल्ह्यातील सिकलसेल व इतर आजारांमुळे गरजू रुग्णांना सवलतीच्या दरात रक्तबॅग उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून उपाययोजना कराव्यात, अशी सूचना देखील त्यांनी केली. पुरुष सर्वसामान्य कक्षात रुग्णांच्या अन्न व्यवस्थेची व सेवा समाधानाची चौकशी करत मंत्री कोकाटे यांनी रुग्णांची मते जाणून घेतली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कांताराव सातपुते, तहसीलदार मिलिंद कुलथे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर अभिजित मोरे तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या सर्व प्रयत्नांमुळे नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य सेवा आणखी मजबूत होण्याची दिशा स्पष्ट झाली आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांच्या सक्रिय प्रयत्नांमुळे नागरिकांना लवकरच अधिक दर्जेदार व प्रभावी आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहेत. Emarathi News, Raju Sali.
आंबेडकर साहेब, मी आता हे नंदुरबारच्या स- स- शासकीय रुग्णालयामध्ये आलेलो आहे. माझ्याबरोबर सन्माननीय जिल्हाधिकारी आहेत आणि तुमचे सिव्हिल सर्जन पण आहेत. तर इथं मी संपूर्ण फेरफटका मारल्यानंतर असं लक्षात आलं की इथे एकशे आठच्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या कुचकामी झालेल्या आहेत. जवळपास वीस वर्षापासून त्या बंद, वीस वर्ष झाले त्यांना त्यांचा आयुर्मान, त्यामुळे त्या ताबडतोब आपल्याला डिस्चार्ज कराव्या लागतील आणि नवीन ॲम्ब्युलन्स टेंडर कॉल करावं लागेल साहेब आपल्याला.
ते केलंय आपण टेंडर.
अच्छा,
त्याच्यामध्ये थोडंसं ते लिगल एक इश्यू होता, तो काल तारीख पण दोन तारीख होती, काय काय त्याला.
बर,
त्यामुळे नवीन ऑर्डर करायचं लागलं आणि करायसाठी आपण प्रोव्हिजन केलेले आहे.
तो एक तो एक इश्यू होता. आणि दुसरा इश्यू, मोठ्या प्रमाणात डॉक्टरची उपलब्धता कमी आहे. रिक्रुटमेंट नसल्यामुळे, डॉक्टर नसल्यामुळे जरा काही आर एम ओ अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पेशंटला व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही, अशी एक तक्रार आहे. डॉक्टर लोकली डॉक्टर अवेलेबल होत नाही, तर त्या संदर्भात पण आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतील.
नाही करतो, मी करतो.
मेडिकल एज्युकेशन तो वेगळं डिपार्टमेंट.
डॉक्टरांच्यासाठी आता
ते मेडिकल एज्युकेशन म्हणजे मेडिकल कॉलेजचे लोक ना.
मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट आणि हेल्थ डिपार्टमेंट वेगळे आहेत, दोन मिनिस्ट्री.
नाही, ठीक आहे. डॉक्टर आपण करतो की मेडिकल हेल्थमधून घेतो आपण?
नाही नाही मेडिकल एज्युकेशन म्हणजे त्याचं वैद्यकीय कॉलेज असेल तर ठीक आहे ना.
हे मागतायत ना मॅडम, हे आरक्षण.
नाही, मेडिकल कॉलेज नाही, नाही कॉलेज आहे ना, नाही आपलं गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेज आहे ना इथे.
हा, मग त्यांच्याकडचं असेल तर ते करतील आणि आमच्या हे आमचं हॉस्पिटल असेल तर
आपल्याला आर एस साठी
नाही, त्यांना आर एच साठी पाहिजे.
मग ते आमच्याकडनंच करतील.
हा, मग तेवढं तेवढं आर एच जेवढे आहे ना तेवढं फक्त जरा रिक्रुटमेंट करून द्या प्लीज. हो, thank you. जिल्ह्याच्या रुग्णवाहिकेसंदर्भात माहिती घेतली मी, कलेक्टर महोदयाशी पण चर्चा केलेली आहे. एकशे आठ नंबरच्या ज्या रुग्णवाहिका आहेत त्या गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यामुळं त्या नादुरुस्त आहेत, बऱ्याच बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन रुग्णवाहिका घेण्यासंदर्भामध्ये माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेबांना मी या ठिकाणी विनंती केली आहे, त्यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि त्यांनी पण प्रस्ताव या ठिकाणी लवकरात लवकर प्रस्ताव येऊन त्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. काही क्युरीज होत्या टेक्निकली, त्या क्युरीज पण दूर केलेल्या आहे आणि लवकरात लवकर आपल्याला एकशे आठच्या नवीन ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध होतील. नंबर एक. नंबर दोन, आर एम ओ साठी काही डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत, त्या संदर्भातही उद्या डेप्युटी डायरेक्टरशी चर्चा करणारे काही नर्सेस आणि डॉक्टर्स या ठिकाणी कसे उपलब्ध होतील त्या दृष्टिकोनातून आरोग्य विभाग आणि बाकीचे डायरेक्टर विभागाच्या हातात असेल तर डेप्युटी डायरेक्टर या दोघांकडनं तो प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर कसा होईल त्या दृष्टीने मी लक्ष देणार आहे. लाडकी बहीण योजनेमुळे थोडाफार तिजोरीवर ताण पडलेला आहे जरूर, परंतु याचा अर्थ बाकीच्या योजना एकदम बंद पडतील असं होत नाही. डिपार्टमेंटला सगळ्यांना जेवढं जसा पाहिजे तेवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी मी स्वतः अनेक भाषणांमधून लोकांना सांगितलं की माझ्या तीस पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी उपलब्ध झाला नाही. राज्य सरकारने विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला, शेतकऱ्यांच्या खात्यावरती लाखो रुपये या ठिकाणी जमा झाले. मग ते पंतप्रधान पीक विमा योजना असेल, नभो सन्मान योजना असतील, पीक पीक विम्याच्या माध्यमातून पैसे असतील किंवा आपदग्रस्त नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून पैसे मिळाले असतील, अशा वेगवेगळ्या हेडमधून पैसे मिळाले आणि काही शेतकऱ्यांना लाख लाख रुपये, काहींना दोन लाख रुपये, काहींना पन्नास साठ हजार रुपये अशा प्रकारची अमाऊंट त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मदत झालेलीच आहे, तो काही विषय नाही आणि सर्वांनाच मदत करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यामुळे असं काही होणार नाही, विकास होत राहील. आता महाराष्ट्र शंभर टक्के कुठेही थांबणार नाही आणि विकासाच्या दृष्टिकोनातून घोडदौड केल्याशिवाय राहणार नाही. आता मी त्या संदर्भात एक प्रायोग प्रायोगिक तत्वावर अर्जंट निर्णय घेतलेला आहे की आदिवासी भागामध्ये रिमोट प्लेसमध्ये शाळांच्या खोल्या नाही, शाळा नाही बसायला, मुलांना शैक्षणिक सुविधा मिळत नाही. त्याचबरोबर मी कलेक्टर महोदयाशी चर्चा केली आहे आणि त्या दृष्टिकोनातून एम्पथी फाउंडेशन जे महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करते शिक्षण क्षेत्रामध्ये, त्यांना इन्व्हाइट केलं, त्यांना बोलवलं, त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचे या ठिकाणी इंजिनियर्स आणि तुमचा स्टाफ या ठिकाणी बोलवा, जेवढी अमाऊंट कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी आमची लागेल तेवढी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून तेवढी अमाऊंट त्यांना उपलब्ध करून देण्यात येईल आणि उर्वरित अमाऊंट ते टाकणार आहेत. अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट असं शाळा कॉलेजचं स्ट्रक्चर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये उभं राहणार आहे. टप्प्याटप्प्यानं आता तर सुरुवातीच्या काळामध्ये फक्त ज्या ज्या गावांना शाळा खोल्या नाही, ज्या वाड्यापाड्यांना शाळा खोल्या नाही त्यांचा विचार होणार आहे. नंतरच्या काळामध्ये पुन्हा ज्या शाळा खोल्याची आवश्यकता आहे, नवीन शाळा खोल्या पाहिजे त्यांचा विचार होणार आहे. आणि टप्प्याटप्प्याने येणाऱ्या पाच वर्षामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये नवीन शाळा खोल्याची इमारती, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं राहणार आहे. त्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करणार आहे. आणि यावेळी डीपीडीसी मध्ये मी सर्व जिल्ह्यातल्या लोकांना सांगू इच्छितो की अतिशय उत्कृष्ट असं नियोजन करून या जिल्ह्यातल्या सामान्य जनतेला त्यापासून या ठिकाणी लाभ कसा मिळेल असा विचार जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून केला जाईल. ठिकाणी आपल्याला काही भागासाठी आता सगळ्या जिल्ह्यामध्ये लगेच निधी उपलब्ध होणार नाही, थोड्या थोड्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल. एस पी महोदयाने आपल्याला जर प्रस्ताव दिला तर काही निधी आपल्याला उपलब्ध करता येईल यावर्षीच्या बजेटमध्ये. आपण करूया नंदुरबारसाठी ट्रायल बेस म्हणून नंदुरबार शहरासाठी आपण जे काही कॅमेरे लावायचे आहेत ते कॅमेरे लावण्याची सिस्टीम त्यांनी प्रस्ताव दिला तर मी त्याचा गांभीर्याने या ठिकाणी विचार करेन.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.